नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये Indian history with स्वामी. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांना सुख, समृद्धी आणि निरोगी आयुष्य लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीपूजनाची पूजा कशी करावी आणि कशी मांडावी. जिथे आपण पूजा मांडणार आहोत त्या पाटावर किंवा चौरंगावर कोरी वस्त्र, लाल, पिवळी किंवा गुलाबी रंगाची वस्त्र अंथरायची आहेत. त्यानंतर पाटावर तांदूळ ठेवून लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना आपण करून घेणार आहोत. त्यानंतर आपण 3 विड्याची जोडपाने आपण ठेवून घेणार आहोत. त्याच्यावर प्रथम गणपती, नंतर कुबेर देवता आणि नंतर लक्ष्मी मातेची पूजा करणार आहोत. त्यासाठी आपण तीनही जोडपानांवर तांदूळ वाहून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपण आता हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून फुलं व्हायची आहेत आणि त्याच्यावर मूर्त्या स्थापन करायच्या आहेत. मूर्त्या स्थापन झाल्यावर देवीला आपण चुनरी अर्थात ओढणी अर्पण केली आहे. त्याच्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्याच्यासाठी आपण तांदळाची एक गंज करून घेतली आहे. त्याच्यावर कलश स्थापन करून त्याच्यामध्ये आंब्याची किंवा विड्याची 5 पाने ठेवून त्यामध्ये नाणे, अक्षदा, फुलं आणि हळदी कुंकू असे वाहून त्याच्यावरती नारळ आपण ठेवून घेतला आहे. नारळ ठेवताना काळजी घ्यायची आहे की नारळाची शेंडी ही वरच्याच दिशेने असावी. आता आपल्याला कलशावर एक स्वस्तिक काढून घ्यायचे आहे किंवा 5 रेषा ओढायच्या आहेत आणि त्याच्यावरती हळदी कुंकू असे व्हायचे आहे. त्यानंतर कलशाला, लक्ष्मीला, गजलक्ष्मीला, गणपतींना, कुबेरांना असं आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. ही पूजा करत असताना गणपतींचे, कुबेरांचे, माता लक्ष्मीचे सतत नामस्मरण करायचे आहे किंवा त्यांचे मंत्र जप करायचे आहेत. आता आपण लक्ष्मी मातेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीचे रूप अतिशय सुंदर दिसत आहे. आजच्या दिवशी आणि धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांना महत्त्व आहे, म्हणून धनस्वरूप धन आपल्याला एका कुंडीमध्ये भरून ठेवायचे आहे. त्या कुंडीला हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचे आहे. एका तबकात मी कवड्या घेतल्या आहेत आणि त्या लक्ष्मीला अर्पण केल्या आहेत. असं म्हणतात कवड्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कारण अप्राप्त लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मीला चिरकाळ टिकवण्यासाठी ह्या कवड्या उपयोगी असतात. त्या कवड्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू तसेच फूल वाहून घ्यायचे आहे. खालील पाटावर तुम्ही पाहू शकता कलश आहे, जो कलश सोन्याचा आहे आणि त्यातून नाणी खाली ओसांडून वाहत असताना दर्शवले आहे. आता आपण 5 किंवा 7 धान्यांच्या राशी ठेवून घेणार आहोत. 5 किंवा 7 धान्यांनी भरलेल्या कुंड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. लक्ष्मी ही धनदेवता आहे, तसेच धान्यदेवता देखील आहे, म्हणून आज धान्यांच्या राशींची पूजा देखील करायची असते. त्यानंतर नारळ करगोटा याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. नारळ करगोटा ठेवण्याआधी अगोदर तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आणि आज या नारळ करगोट्याची पूजा केली जाते आणि भाऊबीजेच्या दिवशी याच नारळ करगोट्याने मारुतीला ओवाळलं जातं. 5 कुंड्यांमध्ये लाह्या, बत्तासे आणि धान्य असे ठेवले आहे. लक्ष्मीपूजनासाठी लाह्या बत्तास्यांना खूप महत्त्व असतं, म्हणून त्यांची देखील पूजा आपल्याला करायची आहे. आणि प्रत्येक कुंडींना बाहेरून गंध, अक्षदा, फुले व्हायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचे आहे आणि आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यामुळे वर्षभर आपल्याला घरामध्ये धनधान्यांची कधीच कमी पडत नाही. लक्ष्मीपूजना दिवशी साक्षात लक्ष्मी आपल्या घरी येत असते, त्यामुळे ह्या धान्यांच्या राशी ठेवणे फार महत्त्वाचे असते. याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला धनधान्यांची कधीच कमी पडणार नाही. एक खोबऱ्याची सुकी वाटी घेऊन ती लाह्या बत्ताशांनी भरायची आणि ती खोबऱ्याची वाटी विडांच्या पानांच्या देवतेंसमोर ठेवायची आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीला हळदी कुंकू, गंध, अक्षदा तसेच फुले वाहून पूजन करायचे आहे. लक्ष्मी माता म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पैसा, सोनं, नाणं असं येतं. लक्ष्मी ही धनदेवता असल्यामुळे पैशाची, सोने, नाणे इत्यादींची हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करून घ्यायची असते. तसेच वर्षभराचे हिशोबाची जी वही असते ती नवीन पूजून कुंकवाने पानावर शुभ लाभ आणि सरस्वती चिन्ह काढायचे आहे आणि हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. आपण जी नवीन केरसुनी बाजारातून आणली आहे तिलाही आपण लक्ष्मी मानत असतो, तिचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपण जिथे केरसुनी ठेवणार आहोत तिथे काहीतरी आसन ठेवून द्यायचे आहे, त्याच्यावर केरसुनी ठेवून तिला हळदी कुंकू फूल व्हायचे आहे. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढून रांगोळीला देखील हळदी कुंकू, फुलं, गंध, अक्षदा वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर सर्वत्र मातीचे दिवे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर धूप निरंजनाने देवीला ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपतीची आरती, महालक्ष्मीची आरती असं म्हणून घ्यायचे आहे. संपूर्ण पूजा झाली आहे. फळांचा आणि फराळांचा नैवेद्य आपण देवीला दाखवायचा आहे. त्यानंतर देवीला सांगायचे आहे, मी तुझी पूजा मनोभावे अगदी साध्या पद्धतीने केली आहे, तू ती स्वीकार कर आणि आम्हा सगळ्यांना निरोगी उदंड आयुष्य मिळू दे आणि तुझी कृपा अशीच आमच्यावरती असू दे. आजच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत सगळे दारे खिडक्या उघड्या ठेवायच्या. 12 वाजता घरातून उंबरठ्यापर्यंत केरसुणीने झाडत आणायचे. त्यानंतर केरसुणीचा एक फड तोडायचा आहे आणि ते करत असताना अलक्ष्मी निस्सारण असं म्हणायचे आहे. असे केल्याने घरातील दारिद्र्य, क्लेश, नकारात्मक ऊर्जा आणि विचार बाहेर जातात. अशी लक्ष्मीपूजनाची पूजा आपण केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर शेअर नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. शुभ दीपावली.